मूल कसं वाढत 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 जातं प्रत्येक टप्प्यावर. त्याला पहिल्यांदा दात फुटतात तेव्हा, ते पहिल्यांदा हसतं तेव्हा, ते पहिलं पाऊल टाकतं तेव्हा, अशा खूप गोष्टी. एकदा तर लय मजा आली पोरांनो. याच्यामध्ये एक भोंगळा नावाची कविता आहे. काय कवितेचं नाव? भोंगळा, बरोबर आहे ना? एक दिवस माझ्या सुनबाईनं माझ्या नातवाला अंघोळ घातली आणि तिला काहीतरी काम होतं, त्याला फक्त अंगावर त्याचं पाणी पुसलं आणि मी लिहित बसलो होतो, तर माझ्या समोर माझ्या टेबलवर आणून ठेवलं नातवाला, माझ्या टेबलवर आणून ठेवलं. आणि ते कपडे न घातलेलं लहानसं लेकरू पाच सहा महिन्याचं, ते इतकं छान दिसू लागलं. अरे म्हणलं हे कपडे घातल्यावर इतकं चांगलं दिसत नाही, त्याच्यामुळे ह्याचे आपण काही फोटो काढून ठेवू, म्हणून मी त्याचे फोटो काढले. आणि मग नंतर ते फोटो एडिट कलेक्शन करत असताना फोटो पाहता पाहता मला कविता सुचली. त्या कवितेचं नावच आहे भोंगळा. एक छान कविता सुचली आणि ती कविता मी फेसबुकवर टाकली आणि काही फोटो टाकले त्याचे. इतके व्हायरल झाले, इतके लोक त्याला लाईक करायले, इतके लोक कॉमेंट करायले. आणि मला फेसबुकचा फोन आला, फेसबुक कडूनच फोन आला, ओय महाराज असं जमत नसतं. म्हटलं काय झालं? म्हणले लहान लेकरू असलं तरी भोंगळा फोटो टाकता येत नाही. म्हटलं काय करू, काढून टाकू का? म्हणाले काढून नका टाकू. म्हटलं मग काय करू? काढून टाकू नका म्हणाले आणि ठेवू नका म्हणाले. म्हटलं काय करू? म्हणली ती कविता चांगली आहे, त्याच्या भोंगळे पण लपवण्यासाठी तिथे एक फुल टाका. म्हणली फुल फुल टाका तिथं. मी म्हणलं मला जमत नाही. मग माझ्या मुलाला बोलवलं, म्हटलं अरे अरे असा फेसबुकचा फोन आला होता आणि इथं फुल टाकायचे. म्हणलं पप्पा टाकता येते, काही प्रॉब्लेम नाही. मग त्यानं फुल टाकलं आणि पुन्हा आम्ही ते व्हायरल केला. नंतर कॉमेंट काय यायला लागलं माहितीये काय? आत्ता कळी होती म्हणली ना, आत्ता फुल कसं काय झालं? आत्ता इथं कळी होती म्हणले, आत्ता या कळीचं फुल कसं काय झालं झालं म्हणले. अशा कॉमेंट लोक करू लागले. पण ती कविता मुद्दाम तुम्हाला म्हणून दाखवतो, भोंगळा नावाची कविता. तर ती कविता वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल की कवितेचा विषय, चित्रकारानं फार मस्त चित्र काढले बा त्या कवितेला. त्यानं तिथं खेळणं दाखवले, त्याच्या हातातलं खेळणं दाखवले. कविता भोंगळी नाही बरं, तिचा विषय जरी भोंगळा असला तरी. ते स्वतः बाळ म्हणते, असाच बसलो भोंगळा, कांदा माझा चिंगळा, कांदा जाऊ नये वाया, म्हणून पडा माझ्या पाया, पाय चालतात तुरु तुरु, म्हातारी बोलते चुरू चुरू, म्हातारीचे पिकले केस, गावाबाहेर मोठी वेस, वेसीवरती मारोती, देवळावरची खारुटी, खारुटीचं दूर माहेर, पळून गेली गावाबाहेर, गावाबाहेर नदी माय, पुढं वा पुढं वाहत जाय, चालत राहिली दिवस रात, मिळून गेली समुद्रात, आणि शेवटी तो माझा नातू म्हणतोय असं मी ते नातू काय म्हणते माहितीये काय? तो कुठून निघाला? घरापासून सगळ्या खारुटीला, देवळापासून, नदीपासून समुद्रापर्यंत गेला ना, म्हणजे त्यानं सगळं जग पाहिलं. शेवटच्या कडव्यात तो म्हणतो, इथून तिथून हे सगळे आमच्या सारखेच तर भोंगळे. या झाडाला कुठं चड्डी आहे, या खारुटीला कुठे चड्डी आहे, या नदीला कुठे चड्डी आहे, या समुद्राला कुठे चड्डी आहे. अशी ती कविता. ती कविता खूप लोकांना आवडली होती.